महानगरपालिका हद्दीतील नैसर्गिक ओढे नाले यांच्यावरील अतिक्रमण काढून पावसाळ्यापूर्वीच उपाययोजना कराव्या. बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी यांचे महापालिका आयुक्तांना निवेदन. थोड्याच दिवसात पावसाळा सुरू होत असून महानगरपालिका हद्दीतील नाले सफाई, रस्त्यावरील खड्डे बुजवणे, पथदिव्यांची दुरुस्ती करणे, पावसाळी गटार स्वच्छ करणे या सर्व उपाययोजना शहरामध्ये अद्यापही केलेल्या नसून त्यामुळे पावसाळा सुरू होत असून शहरामधील ज्या उपनगरातील नैसर्गिक ओढ्या नाल्यांवर अतिक्रमणे करून ते बुजवून त्यावरती बांधकाम व्यावसायिकांनी पालिकेच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून बांधकाम अतिक्रमण केल्याने उपनगरातील रहिवाशांच्या घरामध्ये पाणी घुसण्याचे प्रकार काही वर्षापासून वाढत आहेत. पावसाच्या साचलेल्या पाण्यामध्ये डासांचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनियासारखे गंभीर आजार नागरिकांमध्ये पसरण्याची दाट शक्यता आहे. तरी पावसाळ्यापूर्वी सर्व उपाययोजना त्वरित पूर्ण कराव्या, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असे निवेदन बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी यांनी महापालिका आयुक्त पंकज जावळे यांना गुरुवारी 16 मे रोजी दुपारी 5 वाजता देण्यात आले.
नुकताच पावसाळा सुरू होणार असून अद्यापही महानगरपालिकेनं पावसाळ्याच्या ज्या काही उपाययोजना आहेत, आपत्ती व्यवस्थापनविषयी जो काही आहे तो अद्यापही कुठल्याही प्रकारे या ठिकाणी उपाययोजना दिसत नसून शहरामधील बऱ्याच भागांमध्ये पावसाळ्यामुळं घरांमध्ये पाणी जाणे, रस्त्यावरती खड्डे जे काही आहेत त्याच्यामध्ये पाणी साचून या ठिकाणी रोगराई पसरणे, डासांचा प्रादुर्भाव होणे अशा अनेक प्रकारच्या समस्यांना नागरिकांना पावसाळ्याच्या मध्ये समोर जावं लागतं. आपण पाहिलं असेल चावडी भागामध्ये बऱ्याचशा ओढ्या नाल्यांवरती या ठिकाणी अतिक्रमण करून त्यावरती घरं बांधली, मोठमोठ्या बिल्डिंग बांधलेल्या आहेत. या ठिकाणी पालिकेच्या कर्मचाऱ्यांना हाताशी धरून या मोठ्या प्रमाणात ओढ्या नाल्यांच्या, नैसर्गिक ओढ्या नाल्यांचा जो काही अतिक्रमणचा प्रश्न आहे त्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पाणी जातं आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार या ठिकाणी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून केलेला आहे. तसेच पथदिवे आपण पाहिले असेल तर बऱ्याच भागांमध्ये रात्रीचे पथदिवे बंद असतात, यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. ह्या सर्व पावसाळ्यापूर्वीच्या उपाययोजना गेल्या 15 दिवसात, आता पुढच्या येत्या 15 दिवसामध्ये पावसाळा येऊन ठेपलेला आहे, अद्यापही झालेले नाहीत. लवकरात लवकर जर या उपाययोजना या ठिकाणी पूर्ण केल्या नाही, सुरू केल्या नाही व या प्रभाग अधिकाऱ्यांचे नंबर नागरिकांसाठी जाहीर केले नाही तर आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करू असं महानगरपालिकेला आम्ही इशारा दिलेला आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.